राम राम मंडळी, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. तर चला म्हणलं चलत चलत काढावं एक ब्लॉग. तर तुम्हाला दिसत असेल बघा इकडं आपली बाजरी कशी आली, इकडं बाजरी आणि ही इकडं बाजरी म्हणजे ज्वारी काढलेली, कडबा बांधून टाकलेला आहे. ही लोकांची घाई गडबड चालू आहे, कारण ऊन भरपूर लागायलेलं आहे आणि सकाळ सकाळ काम करून जातात लोक. तर इकडं आपली बाजरी आहे, इकडे हे ऊस गेलेले फळं आता रिकामे झाले, त्यांची पण फुकायची आता, म्हणजे फुकून रान नीट करण्याची घाई गडबड असते. तर हे शेजारी पाजारी फड राहिल्यामुळं ती फुकत नाहीत, त्याच्यामुळं जाळण्यासाठी थोडा वेळ घ्यावा लागतो. कारण रानामध्ये जे पडलेलं असतं वाडं ते पण वाळायला पाहिजे, त्याची ती जळत नसते. तर चला म्हणलं आज चलत चलत काढावं एक ब्लॉग. तर ही आमची वाट आहे. तर इकडून असं सरळमध्ये जायचं आमच्या आडसला, इकडं हे आडस आहे तिकडं ते टावर दिसतंय तिकडं, तुम्हाला दिसत नसेल इथून लांब आहे ती. तर बरं जवळजवळ चार तीन चार किलोमीटर आहे इथून. तर चला म्हणलं काढावं चलत चलत व्हिडिओ, त्याच्यामुळं काढायला लागलो व्हिडिओ. तर बोलण्यात चलत चलत बोलण्यामुळं आपली दाब भरती. तर जा एका जागी उभारल्यामुळं आवाज असा क्लिअर येतो, तर चलताना आवाज जरा कमी जास्तच होतो. तर ही इकडं ऊस गेलेला आहे आणि कडीने घास लावलेला आहे इकडं बघू शकता. तर असं आहे. तर चला तर मग तुम्ही म्हणता असाल इतरच का म्हणून म्हणतोय प्रत्येक शब्दाला, तर सवयच आहे आपली. तर चला तर मग भेटू पुढल्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.